महायुतीच्या महामेळाव्यांमध्ये खदखद होत आहेत. होय, असाच काही प्रकार चालू आहेत की जनतेशी संवाद साधण्यासाठी तिन्ही पक्ष एकत्र येऊन महासंवाद घेण्याचा प्रयत्न करत आहेत, पण खऱ्या अर्थाने महाखदखद बाहेर येत आहेत. या विषयावर आपण आज बोलणार आहोत की जी महायुती तयार झाली आहे आणि महायुतीचे संपूर्ण महाराष्ट्रात मेळावे सुरू केले आहेत, मात्र त्या मेळाव्यांमध्ये अलबेल आहे का की खलबल, या विषयावर आपण बोलूया. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर भाजपला कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन हजार चोवीसला सत्तेमध्ये यायचं आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रात मिशन पंचेचाळीस अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस खासदार त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडून आणायचे आहेत. त्यामुळे राज्यातील जास्तीत जास्त आपले जे मित्र पक्ष आहेत त्यांच्याकडे समन्वय साधून त्यांचं विधानसभेत काय करायचं ते आपण नंतर बघूया, मात्र लोकसभेत आपल्याला निवडून येण्यासाठी त्यांचा समन्वय साधण्यासाठी जो ढोंगी प्रयत्न चाललाय ते कुठेतरी प्रत्येक वेळी उघड होताना दिसत आहेत. आपण जर अनेक मेळाव्यांचं उदाहरण घेतलं, जर बीड मेळाव्याचं उदाहरण घेतलं तर खरं म्हटलं तर बीड जिल्हा म्हटला तर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे लोकनेते यांना या व्यासपीठावरील बॅनरमध्ये विसरू शकतं कसं? इतकी मोठी चूक कशी होऊ शकते? बीड जिल्ह्यात प्रवेश करताना या लोकनेत्याची आठवण स्थानिक नेत्यांना कशी राहिली नाही की जाणून बुजून टाळण्याचा प्रयत्न केला आहे. आतमध्ये जी आतली खदखद आहे ती कुठेतरी दाखवण्याचा बॅनरवर प्रयत्न केला आहे आणि तिथेच भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी ऑब्जेक्शन घेतलंय, तिथेच प्रचंड गोंगाट घातला आणि त्यानंतर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा फोटो त्या बॅनरवर लावला आहे. यावेळेला खासदार प्रीतम मुंडे यांनी सांगितलं आहे की तुमच्या प्रोटोकॉलमध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे बसत नाही का? मात्र यापुढे जर अशा पद्धतीचे प्रकार झाले तर खपवून घेतले जात नाहीत आणि या प्रकाराची मला प्रचंड खंत वाटते. त्यामुळे इतक्या मोठ्या नेत्याला या कार्यक्रमाच्या ठिकाणी बॅनरवर स्थान नसेल तर म्हणायचं काय? तर त्याच कार्यक्रमामध्ये अजितदादा गटाचे योगेश शिरसाट, खरे तर त्या विभागाचे ते प्रमुख आहेत आणि त्यांचा सुद्धा फोटो न लावल्यामुळे त्यांच्या सुद्धा कार्यकर्त्यांनी प्रचंड गोंगाट केला होता. त्यामुळे एकंदरीतच आतलं जे राजकारण आहे, खरं तर मनातून एकमेकांच्या सोबत येण्याची इच्छा नसताना सुद्धा त्यांना जबरदस्तीने एकत्र आणलं जात आहे, याची ही ज्वलंत उदाहरण म्हणता येईल. कारण त्यांनी सुद्धा गोंगाट घातल्यानंतर बॅनर बदलण्यात आलं. अशा प्रकारची सुरुवात जर होत असेल तर या पक्षामध्ये, या महायुतीमध्ये खरोखर मनापासून मिलन आहे का की फक्त लोकसभेचं मिशन पंचेचाळीस यशस्वी करण्यासाठीच ही उलाढाल चालली आहे, हे पाहणं आता गरजेचं आहे.
यानंतर दुसरंच उदाहरण घ्यायचं म्हटलं तर पुण्यातील मेळाव्यामध्ये दोन्ही दादा म्हणजे अजित दादा असतील आणि चंद्रकांत दादा पाटील हे पुण्याचे प्रमुख चेहरे आहेत, मात्र दोन्ही मेळाव्याला गैरहजर राहिले होते. त्यावरूनच यांच्यातील अंतर्गत वाद आणि छुपा वाद किती टोकाला पोचलेले आहेत आणि तेच एकत्र मिळून मिशन पंचेचाळीस यशस्वी करण्यासाठी निघाले आहेत. तर नेमका इथे काही धोका होऊ शकतो का, त्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही, कारण इतके महत्त्वाचे नेते जर मेळाव्यांनाच उपस्थित राहत नसतील तर म्हणायचं काय. अशी अनेक उदाहरण आपल्याला देता येईल. जळगावच्या सभेतलं जर त्यांचं उदाहरण घेतलं, जळगावच्या मेळाव्यातलं, तर शिंदे गटाचे किशोरआप्पा पाटील या आमदारांनी सांगितलं की भाजपने मी दोन हजार एक पासून शिवसेनेमध्ये काम करतो आणि भाजपची त्यावेळेपासून आपल्याशी युती होती, मात्र माझ्या विरोधातच त्यांनी आपला उमेदवार विभाग केला आणि इतकंच नाही तर त्याला बक्षीस सुद्धा दिलं. त्यांनी भर स्टेजवर हे सांगितल्यानंतर त्या दोघांमध्ये किती प्रचंड वाद आतमध्ये आहेत हे वेगळे सांगण्याची गरज कार्यकर्त्यांनी मतदारांना पडलेली दिसत नाही. व याच मेळाव्यामध्ये मंत्री गुलाबराव पाटील यांनी सुद्धा अजितदादा गटाला चांगलेच सुनावले. लोकसभेसाठी आपण एकत्र येऊ, मिशन पंचेचाळीस यशस्वी करू, मात्र विधानसभेच्या वेळेला कोणतीही गद्दारी आम्ही खपवून घेणार नाही. सरळ सरळ स्टेजवर सर्व तिन्ही पक्षाचे ज्येष्ठ नेते उपस्थित असताना अशा पद्धतीची जर खदखद या नेत्यांमधून बाहेर येत असेल तर त्यांच्यामध्ये किती अशांतता आहेत हे आपल्याला स्पष्ट दिसतं. त्यामुळे मिशन दोन हजार पंचेचाळीस यशस्वी होईल का, विधानसभा तर लांबच आहे, मात्र मिशन पंचेचाळीसला सुद्धा कुठे धोका पोहोचू शकतो का? कारण मिलन करण्याचा जरी वरवर प्रयत्न करत असला वरिष्ठ नेते तरी सुद्धा अजून आतून असलेली खदखद मात्र त्यांच्या समोरच स्टेजवरच बाहेर येत आहेत. त्यामुळे एकमेकांमध्ये किती तेढ आहेत हे आपण बघू शकतो. तर नगर जिल्ह्याकडे जर आपण नजर टाकली तर तिथलीही परिस्थिती वेगळी नव्हती. अजितदादा गटाचे तब्बल चार आमदार उपस्थित नव्हते. त्यामुळे आपण लक्षात घेऊ शकतो की या महायुतीमध्ये जरी मनोमिलन करण्याचा प्रयत्न करत असले तरी सुद्धा त्यांचे प्रमुख नेते जर या मेळाव्यांना हजर राहत नसले तर मनोमिलन होणार कसा, असा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्राला पडला आहे. तर कोकणातील उदाहरण घेतलं आपण, अलिबागच्या मेळाव्यामध्ये सर्व पक्षीय जे स्टेजवर उपस्थित होते त्या सर्वांना भाषणाची संधी देण्यात आली, मात्र कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांना मात्र डावलण्यात आलं होतं. सर्वांना बोलण्याची संधी दिली आणि यांनाच नाही, त्यामुळे ते प्रचंड नाराज झाले होते.
त्यांना समजवण्याचा नंतर प्रयत्न करण्यात आला. मात्र स्टेजवर भर नागरिकांमध्ये संपूर्ण महाराष्ट्र बघत होता की त्यांचा ज्या पद्धतीने अपमान करण्यात आला होता, त्यामुळे त्यांनी कोणत्याही परिस्थितीत त्यांची मनधरणी केली तरी सुद्धा त्यांची नाराजी शेवटपर्यंत दूर झालेली दिसत नव्हती. तर दुसरीकडे यवतमाळ वाशिम येथील मनोमिलन सोहळ्यामध्ये मात्र स्थानिक आमदार नाईक यांनी आपल्याला लोकसभेची उमेदवारी घेण्याची इच्छा व्यक्त केल्यामुळे तिथे सुद्धा गोंधळ तयार झाला होता. स्थानिक खासदारांनी मात्र भावना गवळी यांनी त्वरित त्यांना थांबवत झाशी की राणी मैं नहीं दूंगी अशा भाषेमध्ये त्यांना सुनावून तिथेच त्यांचा भाषण थांबवलं म्हणता येईल, कारण तिथेच त्यांना थांबवण्यात आलं. आपली जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सोडणार नाही. जर असा संपूर्ण गोंधळ जर आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहत असेल तर याला कसलं मनोमिलन म्हणायचं? नाशिक येथील मेळाव्यामध्ये तर भुजबळ साहेब स्वतः तिथे हजरच नव्हते. दादा भुसे यांनी सांगितलं की त्यांना अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी, महत्त्वाच्या दौऱ्यासाठी बाहेर जायला लागलं, जिथे सरकारचं मनोमिलन करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहेत. सर्व मुख्यमंत्र्यांसह सर्व नेते ज्या कार्यक्रमाला हजर राहत आहेत तशा ठिकाणी जर तुम्ही हजर राहत नसेल तर तुमचं मनोमिलन हे बॅनरवरचं मनोमिलन फक्त बॅनरवरच राहील, मनांमधील दुरावा मात्र कायम राहील. हेच या उपक्रमांमधून सध्या तरी महाराष्ट्राच्या मतदारांना पाहायला मिळत आहे. या मोठ्या पक्षांमध्येच इतके वाद आहे तर छोट्या मित्र पक्षांची त्यांना आठवण कधी येणार? सदाभाऊ खोत असतील, बच्चू कडू असतील, यांचा तर विषय कधीच संपला असं म्हणलं तरी चालेल. आणि त्यांनी सुद्धा आपल्या स्वतंत्र मार्गाला लागण्याला सुरुवात केली आहे. पालघरमधील जरी उदाहरण घेतलं तिथे सुद्धा अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे एकंदरीतच सरकार महायुतीने जे महामेळावे घेऊन मनोमिलन मनोमिलन करण्याचा जो प्रयत्न चालवला आहे तो कुठेतरी मोदी आणि शहांच्या दबावाखाली चाललेला दिसतो. मात्र अंतर्गत खदखद मात्र आतून चव्हाट्यावर येताना दिसत आहे. त्यामुळे मिशन पंचेचाळीस यशस्वी होईपर्यंत तरी या महायुतीत नेमकं काय चाललं हे त्यानंतरच नागरिकांना कळेल. त्यामुळे येणाऱ्या काळात या महायुतीचं जरी महायुती असली तरी लोकसभेत काय परिणाम कुणाला भोगावे लागतील हे तरी सध्या सांगता येणार नाही. याबद्दल आपल्याला काय वाटतं? महायुतीने चालवलेलं मनोमिलन खऱ्या अर्थाने मनोमिलन होत आहे का, की फक्त दबावासाठी हे देखावा करत आहेत? आपलं मत आमच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक अँड शेअर करा. अजूनही Aadhar News ला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.